खूप सारी भांडी नाही, खूप पसारा नाही, फक्त एका कुकरमध्ये छान हॉटेलसारखी चमचमीत अशी चिकन दम बिर्याणी आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर कुकरमध्ये सुद्धा मस्त मोकळी अशी बिर्याणी होते. 1/2 किलो चिकनची बिर्याणी आपण करणार आहोत. 4 ते 5 जणांसाठी प्रमाण एकदम परफेक्ट आहे. याकरता 2.5 कप अख्खा बासमती तांदूळ घेतला आहे. कोणत्याही ब्रँडचा वापरला तरी चालेल किंवा सुटा बिर्याणी राईस जो आहे तो किराणावाल्याच्या दुकानात मिळतो, तो घेतला तरी हरकत नाही. 2 ते 3 वेळा तांदूळ चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे मग भात जो आहे तो छान पांढरा शुभ्र असा होतो. त्यानंतर पाणी घालून साधारण एक 15 मिनिटांसाठी तांदूळ भिजवून घ्यायचा. तांदूळ भिजतोय तोपर्यंत भात शिजण्यासाठी कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवू. साधारणपणे जेवढा तांदूळ घेतलाय त्याच्या तिप्पट पाणी जे आहे ते भात शिजवून घेताना वापरायचं आहे. आता आपण कुकरमध्ये बिर्याणी करतोय तर शक्यतो पसरट कुकर जर का असेल तर त्याच्यामध्ये बिर्याणी व्यवस्थित छान होते. हा 3.5 लिटरचा कुकर मी याकरता घेतलेला आहे. कुकर जो असतो तो जाड असतो, त्याच्यामुळं त्याचा आणखी एक फायदा होतो तो म्हणजे बिर्याणीचे पीसेससुद्धा करपत नाहीत. पाणी उकळायला बऱ्यापैकी वेळ लागतो, तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. या ठिकाणी 1/2 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनचे पीसेस स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, तसेच 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे. तसेच 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा जी आहे ती आलं लसणाची पेस्ट घातली. या ठिकाणी शक्यतो फ्रेश आलं लसणाची पेस्ट वापरायची. 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे असे मोठे मोठे तुकडे करून याच्यामध्ये घातले. साधारणपणे 1/4 कप कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. त्यानंतर अर्धा कप बारीक चिरलेला पुदिना घातला. 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चमचा बिर्याणी मसाला याच्यामध्ये घातला. मी शक्यतो सवाई ब्रँडचा जो बिर्याणी मसाला मिळतो तो वापरते. त्यानंतर अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून घेतलं. चवीनुसार 1 चमचा मीठ याच्यामध्ये घातलं. त्यानंतर 1 मोठा चमचा तेल घालायचं. आता सगळे मसाले जे आहेत ते चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे. हे तुम्ही हाताने सुद्धा लावून घेऊ शकता किंवा चमच्याचा वापर करून मसाले लावून घेतले तरीसुद्धा चालतील. पण दही घालायच्या आत मसाले जे आहेत ते आधी चिकनच्या पीसेसना व्यवस्थित एकसारखे लावून घ्यायचे, म्हणजे मग मसाले जे आहेत ते पीसेसना व्यवस्थित लागतात, चिकटतात. यानंतर याच्यामध्ये 0.75 कप घट्ट दही घालायचं. हे बघा, याप्रमाणे दही जे आहे ते चिकनच्या पीसेसना एकसारखं व्यवस्थित लावून घेतलं.
अशा प्रकारे आपलं चिकन जे आहे ते मॅरिनेट करून झालेलं आहे. आता भात शिजवून घेईपर्यंत हे चिकन छानसं मॅरिनेट होतं, ह्याला झाकून ठेवून द्यायचं. हे बघा, पाण्याला अशी चांगली उकळी आली आहे. थोडेसे खडे गरम मसाले आपण याच्यामध्ये घालतोय. तर या ठिकाणी 4 ते 5 दालचिनीचे तुकडे, 3-4 लवंग आणि 7-8 मिरी घेतलेली आहेत. खूप जास्त मसाले घालणार नाही आहे, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये ऑलरेडी पुष्कळचे गरम मसाले आहेत. चवीनुसार मीठ पाण्याला घालायचं आहे. हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा घातले. त्यानंतर लिंबू पिळून घेतला आहे. हे बघा, पाण्याला चांगली उकळी आली की मग याच्यामध्ये तांदूळ निथळून घालायचा आहे. आता या पाण्याला पुन्हा उकळी आली की फक्त 7 ते 8 मिनिटच हा जो तांदूळ आहे तो पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा. खूप मऊ असा भात शिजवायचा नाही आहे. हवं तर व्यवस्थित शिजण्यासाठी याच्यावर तुम्ही झाकण ठेवू शकता, म्हणजे मग भात पटकन फुलतो. हे बघा, एक 7 मिनिटात भात जो आहे तो असा छान फुलला आहे. खूप मऊ होईपर्यंत थांबायचं नाही. तांदळाची कणी फक्त लागली नाही पाहिजे एवढंच चेक करा. असा मोकळा असतानाच हा जो भात आहे तो चाळणीमध्ये निथळून घ्यायचा. चाळणीमध्ये निथळला की भात असा पसरून ठेवून द्यायचा. हवं तर एखादा चमचा साजूक तूप वरून सोडू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये एखादा टोमॅटो आणि 7 ते 8 भिजवलेले काजू यांची पेस्ट करून घ्यायची. आता भात आपला काढून झाला आहे, तर त्याच कुकरमध्ये 4 टेबलस्पून म्हणजे 4 मोठे चमचे तेल गरम केलं. 4 मध्यम आकाराचे कांदे जे ते उभे चिरून घेतलेले आहेत ते आपण या तेलामध्ये तळून घेणार आहोत. व्यवस्थित तळण्यासाठी निमा निमा कांदा तळून घ्या. कांदा जो आहे तो छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचा आहे. खूप ब्राऊन रंगाचा होईपर्यंत थांबायचा नाही आहे, नाहीतर कांद्याची चव कडसर अशी येते. तर हे बघा, सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. थोडासा कांदा तळला गेला की मग गॅस कमी करून मंद आचेवर तळून घ्या, म्हणजे कांदा छान कुरकुरीत असा होतो. हे बघा, याप्रमाणे कांदा तळून घेतला. आता यातला निम्मा कांदा जो आहे तो कुकरमध्ये तसाच ठेवायचा आहे आणि निम्मा कांदा लेअरिंगसाठी बाजूला काढून घेतला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो आणि काजूची पेस्ट घातली. तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्या. हे बघा, टोमॅटोला असं तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घातलं. मध्यम आचेवर 2 मिनिटं चिकन चांगलं परतून घ्यायचं आणि मग झाकण ठेवून 10 मिनिटे याला मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं. हे बघा, 10 मिनिटानंतर चिकनला जे असं पाणी सुटलं आहे आणि याची याप्रमाणे ग्रेव्ही तयार झालेली आहे. या पॉईंटला चिकन जे आहे ते अर्धवट शिजलेलं असतं. आता याच्यामध्ये जो शिजवून घेतलेला भात आहे तो असा पसरून लावून घ्यायचा. याप्रमाणे भाताचा एक लेयर जो आहे तो चिकनवर दिला आहे.
हे बघा, याप्रमाणे भात जो आहे तो असा पसरून लावून घ्यायचा. त्यानंतर भात निथळल्यानंतरचं जे पाणी होतं त्यापैकी अर्धा कप पाणी याच्यामध्ये घातलं. बारीक चिरलेला पुदिना वरून घालायचा. भिजवलेलं केशर घातलं. तसेच थोडासा तळलेला कांदा वरून भुरभुरायचा. सगळा कांदा घालायची गरज नाही, उरलेला कांदा आपण नंतर सर्व करताना वापरणार आहोत. तर याप्रमाणे कुकरमध्ये बिर्याणीचं जे लेअरिंग आहे ते करून घेतलं. सुरुवातीला अगदी 5 मिनिटं गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा. एकूण 10 मिनिटानंतरच कुकरचा गॅस जो आहे तो बंद करायचा आहे, म्हणजे शिट्टी वगैरे व्हायचा प्रश्न नाही. फक्त कुकरचं झाकण लावून एक 10 मिनिटं आपण बिर्याणीला वाफ देऊन घेणार आहोत. सुरुवातीला 10 मिनिटं आणि नंतर भात घातल्यानंतर 10 मिनिटं, अशा 20 मिनिटात चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजतं. बिर्याणीचा गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटांनी झाकण उघडायचं. खूप जास्त वेळही झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भात जास्त शिजतो. हे बघा, अशी 20 ते 25 मिनिटातच आपली Chicken Biryani जी आहे ती कुकरमध्ये तयार झाली. मस्त चमचमीत अशी होते, खूप ड्राय होत नाही. भातही असा छान मोकळा असा राहिलाय. वरून तळलेला कांदा घालायचा. अगदी झटपट, फारशी भांडी न भरवता एकाच कुकरमध्ये ही जी बिर्याणी आहे ती तुम्ही करू शकता. कुकरचं भांडं जाड असतं, त्याच्यामुळं चिकनचे पीसेस करपण्याची शक्यताही कमी होते आणि बिर्याणी अगदी मस्त होते. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.